नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस आणि बावीस जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जून पासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जून पासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील, म्हणजे पंचवीस जून पर्यंत. पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जून पर्यंत म्हणजे आज अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस जून पर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे. बावीस जून, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत राज्यात म्हणजे तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, छोटे छोटे तळे देखील भरतील, पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्हाला एक मागच्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांनो समजा जूनमध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका. दरवर्षी काय करा, तुम्ही एक तारीख लिहून घ्या, दरवर्षी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमच लक्षात घ्या. म्हणजे तेवीस जून, चोवीस, पंचवीस जून दरम्यान राज्यात पाऊस पुन्हा जोरात सुरू होणार आहे, पण ते पण भाग बदलत पण जोरात पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पंचवीस जून ते तीस जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे वाहून मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर गोल आहे तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.